श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, लाडकी बहीण योजना खरंच बरखास्त होणार का, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी, त्याचप्रमाणे सर्व शैक्षणिक अपडेट्स या सर्वांची माहिती भेटेल. त्यामुळे नक्कीच बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation seven dot com, Nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. सर्व पी डी एफ फॉर्म तुम्हाला तिथे भरता येतील. पी डी एफ फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा प्रेक्षकांनो, राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या अंतर्गत आता मोठी अपडेट समोर येत आहे. लाडकी बहीण योजना खरंच बंद पडणार का, बरखास्त होणार का, नेमकं काय घडलंय याची पूर्ण माहिती आपण पाहूयात. व्हिडिओला पुढे जाण्याच्या आधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेलं आहे, धन्यवाद. तर बघूयात सविस्तर अपडेट. तर बघा प्रेक्षकांनो, देशातील सर्वोच्च घटनात्मक यंत्रणा असलेल्या कॅगच्या अहवालामुळे राज्य सरकार हे महाराष्ट्रातील जनतेला अर्थसंकल्पाच्या माध्यमातून फसवत असल्याचे स्पष्ट झाले आहे. कर्ज काढून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबविणे राज्याच्या हिताचे नाही, शिवाय ही योजना फसवी आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी एक चुनावी जुमला आहे. त्यामुळे तातडीने ही योजना बरखास्त करून राज्याच्या पायाभूत सुविधांवर लक्ष देणे आवश्यक आहे, अन्यथा या योजनेविरुद्ध न्यायालयात जाणार असल्याचा इशारा काँग्रेसने दिलेला आहे. तर पूर्ण वृत्त आपण बघूयात, कशा प्रकारे कुठल्या नेत्यांनी ही मागणी केलेली आहे की ही योजना बरखास्त करावी आणि राज्यातील पायाभूत सुविधांवर लक्ष देऊन तो पैसा तिथे खर्च करावा, असे न केल्यास आम्ही कोर्टात जाऊ, अशा प्रकारचा इशारा काँग्रेस नेत्यांनी दिलेला आहे. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. याबाबत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आबा बागुल म्हणाले आहेत की देशाचे नियंत्रक व महालेखा परीक्षकांनी राज्य सरकारने अनावश्यक अनुदाने कमी करावीत असे त्यांनी निरीक्षण नोंदवलेले आहे. त्याशिवाय राज्य सरकार बेदरकार पद्धतीने उधळपट्टी करत असल्याचे देखील स्पष्ट झालेले आहे. त्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असो किंवा युवा प्रशिक्षण रोजगार मेळावे यावर राज्याच्या तिजोरीतून भरसमाट पैसा खर्च करणे हे महाराष्ट्राच्या हिताचे नाही, अशा प्रकारचं वक्तव्य काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आबा बागुल यांनी केलेलं आहे.
एकीकडे राज्यात पायाभूत सुविधांचे जाळे असूनही सक्षम नाहीये, तसेच जी कामे होत आहेत त्यात गुणवत्ता नाहीये. त्यामुळे विकास कामे चांगल्या दर्जाची कशी होतील आणि मूलभूत सुविधा जनतेला जास्तीत जास्त कशा होतील याकडे लक्ष देण्याची गरज आहे, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. मित्रांनो, आपण यांच्या वक्तव्याशी सहमत आहात का? खरंच लाडकी बहीण योजना बरखास्त केली पाहिजे का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. राज्यात सार्वजनिक आरोग्य सुविधा तोकडी पडत आहे हे वास्तव आहे. मात्र आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आवाजवी आणि फसव्या योजना राबविणे म्हणजे महाराष्ट्रातील जनतेची एक शुद्ध फसवणूक आहे. त्यात लाडकी बहीण योजनेसाठी कर्ज काढण्याची भूमिका राज्य सरकारची असेल तर त्याविरुद्ध आम्ही न्यायालयात दाद मागणार, असा इशारा देताना आबा बागुल यांनी ही योजना तातडीने बरखास्त करण्याची मागणी केलेली आहे. प्रकारची त्यांनी मागणी केलेली आहे. राज्य सरकार यांच्या मागणीकडे लक्ष देईल का आणि जर लक्ष नाही दिलं तर हे कोर्टात जातील का, हे बघणं खूपच महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे वेळोवेळी अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचा आपण फॉर्म भरलाय का कमेंट करा आणि आपला जिल्हा कोणता कमेंट करा आणि आबा बागुल काँग्रेस नेत्या यांची मागणी योग्य आहे का अयोग्य कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.